जनावरातील गोचीड ही समस्या काही नवीन नाहीये, पण गोचिडामुळे जनावरांवर गंभीर परिणाम होऊ शकतात. गोचीड एकदा चावा घेतल्यावर पोटभर रक्त शोषल्याशिवाय त्या जनावराचं शरीर काही सोडत नाहीत. अशा जनावरांना गोचीड तापासह अनेक गंभीर आजार होतात. या गोचिडामुळे जनावरांवर अजून कोणते परिणाम होतात आणि या गोचिडाचं नियंत्रण कसं करायचं हेच या व्हिडिओमधून बघूयात. काही जनावरांच्या कान आणि शेपटीच्या मागं, तोंडावर, छाती तसंच कासेवर गोचीड चिकटलेले असतात. गोचीड रोज हळूहळू जनावराच्या शरीरातलं रक्ताचं शोषण करतात. त्यामुळं रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊन जनावर कोणत्याही आजाराला सहज बळी पडतं. हे चिवट गोचीड रोग प्रसार करणाऱ्या रक्तातील जीवाणू विषाणूंचा प्रसार करतात. त्यामुळं जनावरं एक पेशी परजीवीला बळी पडतात. त्यामुळं जनावरांना ताप येतो. या गोचिडाच्या चाव्यामुळं येणाऱ्या तापाला गोचीड ताप असंही म्हणतात. गोचिडीद्वारे अनेक एकपेशी परोपजीवींचा प्रसार होतो. शारीरिक वाढ खुंटून जनावर बारीक दिसतं. दुधाळ जनावरांच्या दुग्ध उत्पादनात लक्षणीय घट होते. आता याचा प्रादुर्भाव कसा होतो? तर गोचिडीचा प्रादुर्भाव हा वातावरणातील पोषक तापमान आणि आर्द्रतेवर अवलंबून असतो. त्यांना विशिष्ट प्रकारच्या यजमानाची आवश्यकता नसते. गोचीड कोणालाही चावा घेतात. काही गोचीड त्यांच्या जीवनकाळातील सर्व अवस्था एकाच जनावरावर तर काही वेगवेगळ्या जनावरांवर पूर्ण करतात. गोचिडानं चावा घेतलेल्या भागामध्ये जीवाणूंच्या प्रभावामुळे दुखापत होते. एक मादी गोचीड एका दिवसामध्ये शून्य पूर्णांक पाच ते दोन मिली रक्त शोषते. त्यामुळं जनावरांमध्ये अशक्तपणा येऊन त्यांना ॲनिमिया होतो. तसंच रोगप्रतिकारक शक्ती जास्त प्रमाणात कमी होते. आता नियंत्रण कसं करायचं? गोचिडाचं पूर्ण नियंत्रण होण्यासाठी फक्त जनावरांच्या अंगावर औषध लावून चालणार नाही, तर जनावरांचा गोठा देखील स्वच्छ आणि कोरडा ठेवावा. गोठा सिमेंट कॉन्क्रीटचा असल्यास त्यामध्ये पडलेल्या भेगा सिमेंटनं भरून घ्याव्यात, कारण अशा भागात गोचीड सहज लपून बसतात आणि अंडी घालतात. त्यामुळं गोठ्यातील भेगा किंवा छिद्र लिंपून घ्यावीत. निरुपयोगी चारा जाळून टाकल्यामुळं गोचीडच्या सर्व अवस्था नाहीशा होण्यासाठी मदत होते. गोठ्यात तज्ज्ञांच्या सल्ल्यानं कीटकनाशकांची फवारणी करावी. याशिवाय जैविक पद्धतीनं गोचिडांचं नियंत्रण करायचं असेल तर आलं, तुळस, कडुनिंबाची पानं, हळद पावडर प्रत्येकी वीस ग्रॅम घेऊन यामध्ये आणि सीताफळाच्या बिया एकत्रितपणे चांगल्या बारीक करून दोनशे पन्नास मिली कडुनिंबाच्या तेलात उकळावं. हे तेल थंड झाल्यावर तयार मिश्रण जनावरांच्या शरीराला लावावं. या पद्धतीनं सुद्धा गोचिडांचं चांगल्या प्रकारे नियंत्रण होतं. ही माहिती आपल्याला मिळाली होती पशुवैद्यक आणि पशुविज्ञान महाविद्यालय, उदगीर, जिल्हा लातूर इथून. ही तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण शेतीविषयक व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.